कोजागिरी पौर्णिमा, ज्याला शरद पौर्णिमा असंही म्हणतात, ही रात्र चंद्रप्रकाशाने भरलेली व अत्यंत महत्वाची मानली जाते. या दिवशीचं महत्व आपल्या सर्वांना चांगलंच माहीत आहे. शुभ्र चंद्रप्रकाशात दूध आटवून त्यात साखर, सुकामेवा, केशर घालून प्रसाद तयार करावा आणि हा प्रसाद चंद्रप्रकाशात अंगणात किंवा गच्चीवर थोडा वेळ ठेवून हे दूध सर्वांनी घ्यावे. आता जर का तुम्हाला रात्री बारा वाजेपर्यंत जागरण करणं शक्य नसेल तर या दिवशी सकाळी तुम्ही छान देवपूजा करा आणि संध्याकाळच्या वेळेला तुम्ही सात ते नऊ या वेळेत सुद्धा कोजागिरी पौर्णिमेची पूजा करू शकता. आणि या दिवशी विशेषतः माता लक्ष्मीची पूजा अगदी मनोभावे करायची आहे. कोजागिरी कोजागिरी म्हणजे को जागृती असे म्हणत कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री माता लक्ष्मी पृथ्वी तळावर भ्रमण करते अशी मान्यता आहे. तर या दिवशी फार काही करणं तुम्हाला शक्य नसेल तर माता लक्ष्मी पुढे तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. माता लक्ष्मीला अभिषेक घालून तुम्हाला एका तांबड्यामध्ये ती तिची मांडणी करून श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. आता कुंकुमार्चन केलं तर खूपच उत्तम होईल. संध्याकाळी मुख्य दरवाजावरती दोन पणत्या लावायलाही विसरू नका, कारण कोजागिरी पौर्णिमेपासून दिवाळीची सुरुवात होते अशी मान्यता आहे. म्हणून दूध आटवून या केशर मिश्रित दुधाचा देवांना नैवेद्य दाखवा आणि घरातल्या सर्व सदस्यांनी हे दूध प्यायचं आहे, कारण चंद्रप्रकाशात ठेवलेले दुधात रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे गुणधर्म असतात. तर तुम्ही सुद्धा कोजागिरी पौर्णिमेचा मुहूर्त चुकवू नका आणि श्री सूक्त म्हणत कुंकुमार्चन करा. आणि व्हिडिओ माहिती आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चंद्रा हिरण्मयीं लक्ष्मी जातवेदो म आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्चं पुरुषानहम्.